काहीच केलं नाही आहे.
आता जरा महामुंबईतल्या घडामोडींकडे वळूयात आपण. अंबरनाथमधल्या घडामोडींनंतर भाजपा आणि काँग्रेस युती चालणार नाही अशी भूमिका दोन्ही पक्षांनी घेतली. ही युती मोडली देखील, मात्र रात्री सगळेच्या सगळे बारा निलंबित काँग्रेस नगरसेवक भाजपात गेले. म्हणजे काल पहिला असा धक्का बसला की भाजपा आणि काँग्रेस यांची युती झाली, हाच मोठा राजकीय भूकंप होता. तो शमतो न शमतो तोच बारा नगरसेवक काँग्रेसचे जे निलंबित झालेत ते भाजपामध्ये गेले. त्यामुळे काँग्रेसचं वेष्टन चालत नाही मात्र आतलं मटेरियल चालतं अशी भाजपाची भूमिका आहे का, असा आरोप तीव्र झाला आहे. याकडे कसं पाहता?
नाही, ते भा काँग्रेसचं वेस्टर्न चालत नाही आणि मटेरियल चालतं ही टीका योग्यच आहे. त्याचं कारण असं की एकशे बावीस आले दोन हजार चौदा साली आमदार भाजपचे, त्याच्यामध्ये सुद्धा साधारणपणे वन थर्ड म्हणजे एक तृतीयांश आमदार जे आहेत किंवा थोडे कमी हे मूळचे काँग्रेस आणि एन सी पीचेच आहेत. त्यामुळे आज देखील त्यांच्याकडे असलेले अनेक नेते जे आहेत त्यातले मूळ काँग्रेसचे असलेले आहेतच ना, म्हणजे अगदी फडणवीसांचे विश्वासू असलेले काही लोक हे अन्य पक्षातून आलेले आहेतच ना. त्यामुळे काय असतं त्याच्यामध्ये की ते जे बारा घेतलेत नगरसेवक काँग्रेसचे, तिथे त्यांनी अलायन्स केला स्थानिक पातळीवर, म्हणून त्यांच्यावर कारवाई करू असं फडणवीसांनी नुसतं एका मुलाखतीत सांगितलं. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी त्यांना काढूनच टाकलं, म्हणजे निलंबितच केलं. त्याचं कारण असं आहे की त्यांना भाजपकडे जायचं आणि आज राज्यातल्या सगळ्या पक्षांमधल्या असंतुष्टांचा किंवा ज्यांना काही मिळवायचं आहे त्यांचा ओघ हा भारतीय जनता पक्षाकडे आहे. कारण आज भारतीय जनता पक्ष सुपात आहे, बाकीचे पक्ष जात्यात आहेत आणि हे राजकारणाचं वास्तव आहे की सत्तेपासून कोणालाही लांब राहायचं नाही आहे आणि सत्तेच्या सावलीत आपल्याला राहायचं आहे, कुठे उन्हातान्हात फिरायचं नाही आहे आणि कष्ट घ्यायचे नाहीत आणि लोकांपर्यंत जायचं नाही आहे कष्टाच्या काळामध्ये, हे त्यातनं स्पष्ट होतं. आणि तेच आत्ता भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत दिसतंय आणि काँग्रेसच्या बाबतीतही दिसतंय.
वरचा मुद्दा आपण.